नमस्कार. आमचा प्रगती महिला स्वयंसहायता समूह म्हणून पहिला बचत गट चालू झाला आमच्या गावामध्ये. तर मी त्या इंटरव्ह्यूमध्ये मी स्वतः फेल झाले होते. नव्या जोमाने गावात काम चालू केलं. राजमाता जिजाऊ पुरस्कार महाराष्ट्र शासनाकडनं आम्हाला मिळाला. आमचा दुसरा क्रमांक आला होता राज्यस्तरीय. आणि त्या 11,000तून आता आम्ही जवळजवळ 1.75 लाखाच्या टर्नला आलो आहे आम्ही. आता रानभाज्या विविध प्रकारच्या असतात, पण लोकांना त्या माहिती नसतात किंवा त्या करायच्या माहिती नसतात. त्याच्या कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा गोळ्यांनी काही नाही केलं तेव्हा आपल्या आयुर्वेदाने खरंच काम केलं. रानभाज्यांचं तुम्हाला थोडक्यात आम्ही माहिती सांगणार आहे आणि त्या कशा बनवायच्या ते सुद्धा सांगणार आहे. तर ही पेनची भाजी, तिसरी भाजी आहे आपली आंबाडीची भाजी, चौथी चायाचा बार आहे, पाचवी चिचरडी आहे, ही तेरेची भाजी आहे. त्याच्यानंतर ना आपण ही गाजरीच्या वड्या करणार आहेत रान कोथिंबीरच्या. चला तर आपण आता आपल्या भाज्या बनवून तुम्हाला दाखवूया. नमस्कार, माझं नाव दुर्गा नारायण नांगरे. मी मोरोशी गावातून बोलत आहे. आमच्या सर्व महिला बचत गटांचे महिला इथं उपस्थित आहेत. जवळजवळ आमच्या गावामध्ये 10 महिला बचत गट 2014पासून चालू आहेत. सगळ्यात पहिलं आमच्या 2011मध्ये जेव्हा उमेद अभियानाने सुरुवात केली त्यावेळी आमच्या गावामध्ये सगळे गट बंद होते. पूर्वी जे गट होते ते पूर्ण बंद होते. त्यानंतर ना आम्ही जेव्हा पहिला गट चालू करण्यासाठी सुरुवात केली तर पुष्पाबाई जाधव, चांगुना भांगे आणि मी, आम्ही तिघीजणींनी रस्त्यावरच म्हणजे थोडक्यात बोलणं केलं ते गट चालू करायचं आहे आपल्याला म्हणून. आणि त्यानंतर ना आमचा प्रगती महिला स्वयंसहायता समूह म्हणून पहिला बचत गट चालू झाला आमच्या गावामध्ये. त्यावेळेस आम्ही इतर महिलांनासुद्धा त्या यावं म्हणून सांगितलं होतं, पण महिलांच्या काहीतरी गटांविषयी गैरसमज किंवा काहीतरी वेगवेगळ्या मनात प्रश्न होते म्हणून गट काही चालू झाला नाही लगेच. पण जेव्हा आमचा पहिला गट चालू झाला त्याच्यामध्ये आम्ही 14 सभासद होतो. 14 सभासदांपैकी आमच्यामध्ये वयस्कर महिलासुद्धा 7 होत्या आणि बाकीच्या आम्ही 7 जणी तरुण पिढीतल्या महिला होतो आम्ही. तर त्याच्यात गट चालू झाल्यानंतर ना सोनाली आवचट म्हणून मॅडम त्या आमच्याकडे CC म्हणून काम पाहत होत्या, तालुका समन्वयक म्हणून तिथं. तर त्यांनी आम्हाला वेळोवेळ विविध प्रकारच्या ट्रेनिंग दिल्या. त्या ट्रेनिंगमधून महिला बचत गटाची व्याख्या आम्हाला समजावून सांगितली. तसं बघायला गेलं तर आम्हाला पहिलं काही माहिती नव्हतं. मी स्वतः एक प्रेरिका म्हणून माझी निवड झाली होती ग्रामपंचायतीमधून. तर मी त्या इंटरव्ह्यूमध्ये मी स्वतः फेल झाले होते. बचत गट काय याची व्याख्या मुळात काहीच कल्पनाच नव्हती आणि गट तर चालू केला होता. मग त्यानंतर ना आमचे सोनाली अवचट म्हणून मॅडमनी आम्हाला खूप चांगल्या प्रकारे मार्गदर्शन केलं. त्यांनी आम्हाला बारामतीला ट्रेनिंगला नेलं. आमच्याबरोबर आमच्या CRP ताई आहे DNAच्या वर्षा भालेराव म्हणून, त्या आणि मी, आम्ही दोघीजणी बारामतीच्या ट्रेनिंगला होतो.
तर आम्ही तिथं 8 दिवस सलग मुक्कामी राहून ट्रेनिंग घेतलं आणि महत्त्वपूर्ण बचत गटाचं समजावून घेतलं. त्यानंतर ना आम्ही पुन्हा गावाकडे आल्यानंतर आम्ही नव्या जोमाने गावात काम चालू केलं आणि माझ्या पहिल्या प्रगती महिला समूहाचा आम्ही RFचा फॉर्म पहिला पंचायत समितीला सबमिट केला 2014मध्ये. 6 महिने पूर्ण झाल्यानंतर आम्हाला पंचायत समितीकडनं 15,000 RF मिळाला आणि तो RF मिळाल्यानंतर त्याचं काय करायचं, तर महिलांच्या पूर्वीच्या डोक्यामधले विषय होते की पैसे शासनाकडून आले की वाटून घ्यायचे शासकीय अनुदान म्हणून. पण मग त्यानंतर ना आम्हाला जसं शिकवलं होतं ट्रेनिंगमध्ये की ह्या पैशाचा वापर कसा करायचा, पैशातून पैसा कसा वाढवायचा, तो आम्ही त्या नियमानुसार दशसूत्रीनुसार आम्ही त्या पैशाचा वापर केला. 15,000 प्रत्येक महिलेला 1500 रुपये न देता प्रत्येक ज्या महिला जशी गरज आहे त्यानुसार तिला कुणाला 5,000, कुणी शौचालयासाठी घेतलं तर कुणी घरातलं कर्ज फेडण्यासाठी घेतलं, कुणी दागिने सोडवण्यासाठी घेतले. आमचे बचतीचे पैसे आणि तो RFचा वापर आम्ही असा केला. तर जवळजवळ 10 महिने ते पैसे आम्ही वापरले. तर जवळजवळ आम्हाला 300 रुपये 2 रुपये टक्क्याने आम्ही दिले होते. तर 300 रुपये प्रति महिना आम्हाला पैसे येत होते. 3,000 रुपये पहिल्या 10 महिन्यामध्ये आम्हाला व्याज आलं. मग हे पाहिल्यानंतर ना इतर महिलासुद्धा त्याच्यामध्ये पाहू लागल्या की याच्यात पैसे आले शासनाकडनं, पैसे आलेत म्हणून आम्हाला पण गट चालू करायचे. मग दुसरा आमचा ह्याच वस्तीमध्ये चाफेवाडी वस्ती, मोरोशीमधली चाफेवाडी म्हणून आमची छोटीशी वस्ती आहे, तिथं आमचा दुसरा समूह सुरू झाला. त्याचं नाव आम्ही सुवर्ण महिला स्वयंसहायता समूह म्हणून ठेवला. त्यात आमच्या पुन्हा 10 महिला आम्ही त्याच्यामध्ये घेतल्या. प्रत्येक घरातली एक महिला त्या समूहामध्ये आम्ही आणली. त्यांचासुद्धा सेम आमच्यासारखा त्यांना RF मिळाला. त्याच पद्धतीने दशसूत्रीनुसार आम्ही चाललो. पहिले आमचे धनव्यवहाराचे, मनव्यवहाराचे, नंतर 5 आमचे धनव्यवहाराचे, अशा पद्धतीने आमचे समूह चालू राहिले. आणि त्यानंतर एका पाठोपाठ पाठोपाठ एका गटाचा प्रेरणा पाहून दुसरे गट आमचे चालू झाले. जवळजवळ आमच्या गावामध्ये 106 कुटुंब आहेत. पूर्ण कुटुंब आमच्या समूहामध्ये आज इथं समाविष्ट आहेत. प्रत्येक घरातली सासूसुद्धा गटामध्ये आहे, सूनसुद्धा आहे, पण एका गटात नाही. प्रत्येक महिला वेगवेगळ्या गटामध्ये आहेत, पण पूर्ण सगळ्या महिला याच्यामध्ये आम्ही समाविष्ट करून घेतल्या. त्यानंतर 2016मध्ये आमच्या प्रगती महिला समूहाची निवड झाली पंचायत समितीकडनं. राजमाता जिजाऊ पुरस्कार महाराष्ट्र शासनाकडनं आम्हाला मिळाला. आमचा दुसरा क्रमांक आला होता राज्यस्तरीय. तर आम्हाला जवळजवळ 15,000 रुपये आम्हाला द्वितीय बक्षीस मिळालं होतं आणि ट्रॉफी मिळाली होती. आमच्या पूर्ण महिला आम्ही मुंबईला वाशीला गेलो होतो. तिथं आमचं लक्ष्मी सरस म्हणून कार्यक्रम होता, महिला जत्रा होती. तिथं आम्हाला तो स्टॉल पाहायला पण मिळाले. इतर भागातले राज्यातले स्टॉल आले ते महिलांनी ते पाहिले आणि आम्ही पंकजाताई मुंडे यांच्या हस्ते आम्हाला तिथं बक्षीस आम्हाला मिळालं. महिलां इतक्या उत्स्फूर्त झाल्या की ते पाहून हे जे स्टॉल आहेत, महिला विविध काहीतरी करतात, त्यांच्या हाताच्या कला आज शासनापर्यंत पोहोचल्यात. प्रत्येक महिलेला रोजगार मिळावा ही आमची थोडीशी तळमळ होती. पुष्पाबाई जाधव आमच्या ज्या आहेत त्या चैतन्यामध्ये पूर्वी होत्या, त्यांनी ते काम पाहिले, त्यांचे पण स्वप्न होतं. सुजाताई कोठारे त्यांनी त्यांच्या त्याशी भेट पंचायत समितीच्या स्टॉलला पण भेटल्या. त्यांनी त्यांचं स्वप्न आम्हाला बोलून दाखवलं होतं की आपल्या महिलांना काहीतरी करायचं आहे, म्हणून आम्ही त्या योजनेनुसार आम्ही शासनाला प्रश्न केला की आम्हाला काही मिळेल का असं काही करण्याची संधी. तर आपल्या पंचायत समितीचे महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानातून विविध प्रकारच्या ट्रेनिंग आयोजित केल्या जात होत्या. फक्त महिलांची बॅच तयार व्हायची होती. सगळ्यात पहिले आम्ही ट्रेनिंग घेतली शेळीपालनचं. तर आमच्या गावातच आम्ही 40 महिला आम्ही बॅच तयार केली आणि 8 दिवसाचं ट्रेनिंग आमच्या इथं आमच्या गाव पातळीवरच मिळालं. त्याचा खर्च पूर्ण शासनानेच केला होता, फक्त आमच्या महिला इथं हजर राहून त्याचं ट्रेनिंग घेतलं. त्यानंतर कृषी सहाय्यक म्हणून गोसावी सर होते, त्यांनी पण आम्हाला मोलाचं सहकार्य केलं. त्यांनी आपल्या कृषी विभागाकडनं 25,000 रुपये गटाला आमच्या दिले होते शेळी खरेदीसाठी. मग त्याचे प्रत्येक महिला 2,500 रुपये आणि गटातून त्या शेळी घेण्यासाठी कर्ज म्हणून महिलांना प्रत्येक महिला 2 रुपये टक्क्याने दिलं आणि 10 महिन्यामध्ये त्या महिलांनी त्याचे 250 रुपयाप्रमाणे हप्ता परतफेड केला. ठराविक महिलांचे आता शेळीचे व्यवसाय चालू आहे, सगळ्यांचेच नाही आहेत, पण तरी 3-4 महिलांचे आता त्यांच्याकडे शेळ्या आहेत. आणि त्यानंतर दुसरं आमचं कुक्कुटपालनाचं झालं होतं. त्याच्यानंतर 1 वर्षाने पुन्हा आम्ही कुक्कुटपालनाचं घेतलं होतं. पंचायत समितीकडनं आपल्या पशुसंवर्धनकडनं पिल्लं पण महिलांना मिळाली होती. ती पिल्लांचं संगोपन करून महिलांनी त्याच्यात 2-2 रुपये मिळवले. गावरान कोंबड्यासुद्धा आमच्या महिलांकडं आता प्रत्येकीच्या आहेत, पहिल्या पण होत्या पण आता जास्त प्रमाणात आहेत. त्याच्या अंडीसुद्धा महिला विकतात, कोंबड्या विकतात, त्याच्यानिमित्त त्यांना रोजगार उभा झाला आहे. त्यानंतर 2018-19मध्ये आम्ही महिला अगरबत्तीचं ट्रेनिंग घेतलं होतं. सायबेज आशा म्हणून संस्था एक आली होती, त्यांच्यामार्फत त्यांचे पण काम चालू होतं महिला विकासाकडे, त्यामुळे ते ट्रेनिंग आम्हाला त्यांनी मोफतमध्ये आमच्या गावातच दिलं 2019मध्ये. तर ते आम्ही महिला अगरबत्ती म्हणून तिथं महिलांचं प्रोडक्ट आम्ही म्हणून त्याला खुशबू महिला अगरबत्ती म्हणून नाव दिलेलं आहे. त्यानंतर त्याच्यासोबत आम्ही मेणबत्ती पण शिकलो होतो. तर आम्ही छोटी 5 रुपयावाली मेणबत्ती तसं डिझाईनची फुलांची सुद्धा मेणबत्ती आम्ही तयार करतो. स्वतः महिला मार्केटिंगला जातात. आमचे नंदाबाई नांगरे, त्यानंतर पुष्पाबाई जाधव, गावातले एक मनीषा नांगरे म्हणून महिला आहे. अशा आम्ही 40 महिलांनी ट्रेनिंग घेतल्यानंतर 8 महिला प्रत्यक्ष त्या व्यवसायात उतरलो होतो. आणि जवळजवळ 11,000पासून ह्या अगरबत्तीची सुरुवात झाली महिलांची. प्रत्येकीने 1-1 हजार रुपये शेअर काढला होता, कोणत्याही प्रकारचं लोन घेतलं नव्हतं तेव्हा. आणि त्या 11,000तून आता आम्ही जवळजवळ 1.75 लाखाच्या टर्नला आलो आहे आम्ही आता. अशा प्रकारे आम्ही विविध प्रकारच्या ट्रेनिंग घेतल्या. त्यानंतर ना आम्ही जिथे जिथे आम्हाला स्टॉलला मिळवलं, बोलवलं, तिथे तिथं आम्ही PDC बँकेकडनं पुण्यात पण गेलो होतो. तिथे पण आमची खूप नाही अशी मोठी, कारण की तेव्हा आमचं ब्रँड नव्हतं स्वतःचं की काय नाव ठेवायचं अगरबत्तीचं किंवा वस्तू ज्यामुळे त्यांची नावं काय ठेवायची सुचवली नव्हती. एकच नाव होतं आमचं जे ब्रँडचं होतं ते आम्ही घेऊन गेलो. त्यानंतर तिथं आमच्या जवळ फक्त 300 रुपयाची अगरबत्ती आमची गेली होती.
आणि त्यानंतर ना आकुर्डीमध्ये आम्ही जानकी बजाज संस्थेकडनं आकुर्डीमध्ये आम्ही गेलो होतो. तिथं आम्ही महिलांचे जात्यावरची डाळी, तांदळाचं पीठ, हुलग्याचं पीठ, तांदूळ, हातसडीचे तांदूळ हे घेऊन गेलो होतो आम्ही. आमच्यासोबत त्यावेळेस पार्वताबाई मडके आणि सारिका ओवाळ, त्यानंतर जयश्री मेमाणे आणि मी स्वतः, आम्ही अशा चौघीजणी गेलो होतो. 3 दिवसाचा स्टॉल होते ते, तिथं आम्ही गेलो होतो. तर हातसडीचे तांदूळ, तांदळाचं पीठ आणि हरभऱ्याची डाळ हे प्रोडक्ट आमचे खूप मोठ्या प्रमाणामध्ये महिला बचत गटाचे म्हणून तिथं खूप नावाजले गेले आणि त्या संस्थेने सुद्धा आमच्याकडनं खरेदी पण केली. जवळजवळ त्या टायमाला 9700 रुपयाचं आमचं विक्री झाली होती. म्हणजे चांगली त्यांनी आम्हाला साथ दिली होती. त्यानंतरनं पुन्हा आम्हाला हडपसरला बोलवलं होतं, तर तिथं सर्व महिला नाही जाऊ शकल्या, पण आम्ही आमच्याच दुसऱ्या गावातल्या एक CRPला आम्ही आमचं मटेरियल देऊन तिथं पाठवली होती. तर त्या महिलेने सुद्धा सांगितलं की तुमच्या तांदळाला चांगले मागणी आहे. आम्ही आमच्या इथला फुले समृद्धीमध्ये इंद्राईचा एक प्रकारे फुले समृद्धी म्हणून तांदूळ तो पाठवला होता आम्ही सोबत, त्याची पण चांगली विक्री झाली होती. 50 रुपये किलोने तो तांदूळ तिथं आमचा गेला होता. आणि त्यानंतर ना आत्ता आपल्या पंचायत समितीकडनं रानभाज्या महोत्सव म्हणून आयोजित केला होता, 14, 15, 16 3 दिवस. त्यातसुद्धा आमच्या महिला बचत गटातल्या सर्व महिला, ठराविक महिला ज्यांची इच्छा होती की आम्ही ह्या रानभाज्या करून लोकांपर्यंत पोचू शकतो, अशा महिला आम्ही 9 जणी, म्हणजे पूर्ण माझ्या गावातल्या नव्हत्या पण आमच्या दुसऱ्या आजूबाजूच्या गावांमधल्या 4 गावांमधल्या महिला होत्या. रेखाताई मराडे, शीतल वाजे, त्यानंतर रेखा वाघ, त्यांच्या अजून दुसऱ्या सहकारिणी होत्या मीराबाई वाघ आणि कुसुम मुकणे ना आणि भीमाबाई वाघ. त्यानंतर ना आमच्या वर्षाताई भालेराव आणि पुष्पाबाई जाधव, नंदाबाई नांगरे आणि मी स्वतः, अशा आम्ही महिला तिथं स्टॉलसाठी गेलो होतो. रानभाज्या विविध प्रकारच्या असतात, पण लोकांना त्या माहिती नसतात किंवा त्या करायच्या माहिती नसतात, त्याच्यामुळं लोकं त्या भाज्यांकडं वळत नाहीत. पण त्या ज्या रानभाज्या आहेत त्या शरीरासाठी किती उपयुक्त आहेत किंवा त्यांचा का उपयोग खरंच आपला मेडिसिन जे आपण खातो मेडिकलच्या किंवा डॉक्टरांच्या सहाय्याने त्याच्यापेक्षा हे जरा औषधी खाल्लं तर आपलं शरीर किती निरोगी राहू शकतं हे थोडंसं सांगण्याचा आम्ही आपल्याला प्रयत्न करणार आहे. कारण की आपल्या कोरोनाच्या काळामध्ये जेव्हा गोळ्यांनी काही नाही केलं तेव्हा आपल्या आयुर्वेदाने खरंच काम केलं. गुळवेदाचा काढा जो लोकांनी घेतला तो त्यामुळं लोकांना खरंच उपयोग झाला की त्या आजारापासून थोडंसं लोकं जे मनातल्या शंकेने पण बाजूला झाले आणि त्याच्या औषधांच्या उपचारावरून त्यांच्या मनातलं भीती निघून गेली आणि आजारातून लोकं काही प्रमाणात बरी झाली. त्याच्यामुळं आयुर्वेदाकडं आपण वळलं पाहिजे. त्याच्यामुळे थोड्या प्रमाणात आपण रानभाज्यांचा उपभोग प्रत्येकाने घेतला पाहिजे. तर आज आपण रानभाज्यांचं तुम्हाला थोडक्यात आम्ही माहिती सांगणार आहे आणि त्या कशा बनवायच्या ते सुद्धा सांगणार आहे. आपल्या रानमेव्यातल्या जवळजवळ 13 प्रकारच्या भाज्या इथं आज बनवणार आहोत आपण. तर थोडक्यात त्यांची नावं तुम्हाला आम्ही सांगतो. तर ही पेनची भाजी आहे.
ही शेवगीची आपली कोवळ्या पानांची भाजी आहे. तिसरी भाजी आहे आपली आंबाडीची भाजी. चौथी चायाचा बार आहे. पाचवी चिचारडी आहे. सहावी आपली भोपळ्याची भाजी आहे, भोपळ्याच्या कोवळ्या भोक्यांची भाजी. सातवी आपली भांगरीची भाजी आहे. आणि आठ, हां तीच. त्यानंतर ना आपली भोकराची भाजी आहे, जी उन्हाळ्यामध्ये मिळतात, ते आता नाही अवेलेबल होत. त्यानंतर करंजा म्हणून एक फळ आहे आपलं, त्याची पण भाजी पण आहे आणि खीर पण बनवणार आहे आपण त्याची.
ठीक आहे.
त्यानंतर आपली कुसराची डाळ आहे, जी उन्हाळ्यामध्ये कुसराची फळं असतात. त्यानंतर ना आपली रानआळू, आपण त्याला तेरं म्हणतात आयुर्वेदामध्ये, ही तेरेची भाजी आहे. त्याच्यानंतर ना आपण ही गाजरीच्या वड्या करणार आहेत रान कोथिंबीरच्या.
हां हां
त्यानंतर ना काटेमाठ.
ठीक.
आणि ही कुरडूची भाजी आहे.
ठीक.
त्याच्यासोबत आपलं गुळवेलसुद्धा आहे आणि कोकमाची कढीसुद्धा आपण आज बनवणार आहेत. आणि बरोबर रानकेळी आहे आपलं, कौदरीचं फूल.
ठीक.
ह्या सर्व भाज्या आपण आज इथं प्रत्यक्ष बनवून तुम्हाला दाखवणार आहेत. चला तर आपण आता आपल्या भाज्या बनवून तुम्हाला दाखवूया.